बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
दापोली तालुक्यातील बंदर विभागाच्या अडखळ येथील जेटीवरती दोन गटात झालेल्या हाणामारीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे मत्स्य विकास व बंदर मंत्री नितेश राणे यांनी शुक्रवारी सायंकाळी अडखळ जेटीवरती जाऊन पाहणी केली. यावेळी या जेटीचं काम करणाऱ्या संबंधित ठेकेदाराची कानउघाडणी करत बंदर विभागाच्या अधिकाऱ्यांची झाडाझडती घेतली. पाहूयात.
बोला बोलण्यासाठी मला बोलू नका, मी फाईन डबल करून टाकेन. मला जे खरं आहे ते सांगा मला. तर काय होतं, उगाच तुम्ही दोन महिने सांगा, पुढचे वीस पंधरा दिवसानंतर पावसाळा सुरू होतो, शक्य आहे तुम्हाला? त्यामुळे काय होतं, हे सगळी जी मूळ जे आपल्याला याची गरज आहे ते न करता ते इथे सगळं तुम्ही बोटीच्या पार्किंगचा विषय सुरू केलेला आहे, पण गाड्यांच्या पार्किंगमुळे आमचे इथे प्रॉब्लेम होत चाललेले आहेत ना. आता परवा परवा इथे गाड्यांच्या पार्किंगमुळे इथे लफडी झाली, मग आता त्याची पण फाईन तुम्हाला लावायची का? तर तुम्ही प्रोजेक्ट डिले केलाय, इथे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित राहिलेला आहे, आणि इकडचा जबाबदार अधिकारी कोण आहे बंदरे खात्याचा? कोण बघतो तुमच्या अंडर इथे कोण बघतं का? कोण आहे? तुम्ही आहे? पण तुम्ही इथे हा तुम्हाला इथे गाड्याची पार्किंगची परवानगी दाखवा मला. इथे आपल्या बंदरे खात्याच्या जागेवर, एम एम बीच्या जागेवर गाड्यांची पार्किंग करू शकतो, मला परवानगी दाखवा. हा, मग होते कशी परवानगी? मग गाडी लागते कशी इथे? तुमच्याकडे परवानगी आहे तर दाखवा, नाही आहे तर मी मुंबईला जाऊन तुम्हाला सस्पेंड करण्याची ऑर्डर काढतो. कारण का नियम आहे काम. आता हे कशासाठी आम्ही करतोय? मी ह्यांना काय विचारलं, हे बोटिंगच्या पार्किंगसाठी ही जागा आहे, बरोबर आहे? मग इथे गाड्या कशा लागतात?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.